नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Teacher Factory मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी MH SET भरती परीक्षा 2024 जी या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, या जाहिरातमध्ये आज आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे की या परीक्षेसाठी काय पात्रता पाहिजे, या परीक्षेसाठी काय शिक्षण पाहिजे, यांचं स्वरूप काय आहे, पेपर 1, 2 आणि पेपर 2 या ठिकाणी कशा प्रकारे असतो, त्याचं नेमकं कसं स्वरूप असतं, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच खास म्हणजे या परीक्षेच्या शेवटी आपण पाहणार आहे पास होण्यासाठी किती मार्क्स या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. तर आपण ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच ज्यांनी या ठिकाणी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे, कारण की या चॅनलवर आपण सर्व व्हिडिओज जे आहेत सेट भरती परीक्षेच्या संबंधित या ठिकाणी काय घेत असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी या परीक्षेचं स्वरूप एक एक गोष्ट आपण बघूया. तर मित्रांनो, सेट भरती जी आहे तिच्या सध्या स्टार्टिंगला आपण डेट्स बघूया की नेमकं काय. तर सेट भरतीसाठी या ठिकाणी 12 तारखेला फॉर्मची सुरुवात झालेली आहे आणि 31 तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, लेट फी सहित जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर शेवटची तारीख आहे 7 फेब्रुवारी 2024. किती आहे लास्ट डेट टू अप्लाय या ठिकाणी सेटसाठी शेवटची लेट फी म्हणजे 500 रुपये एक्स्ट्रा धरून जर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरसाल तर ती तारीख आहे 7/2. त्यामुळे मित्रांनो, आपण सगळ्यांनी 31 तारखेपर्यंत हा फॉर्म भरायचा आहे. अजूनही तुमच्याकडे 15 दिवस बाकी या ठिकाणी आहेत. डॉक्युमेंट्स वगैरे सर्व तुम्हाला काय काय पाहिजेत त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेला असेल बहुतेक, तो या चॅनलवर बघून घ्या, नसेल तर मी तो डॉक्युमेंटचा व्हिडिओसुद्धा या ठिकाणी तुमच्यासाठी परत मी बनवणार आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण पाहणार आहे की जी सेट भरती आहे या सेट भरतीसाठी पेपर वगैरे याची जी स्ट्रॅटर्जी आहे ती कशा प्रकारे या ठिकाणी असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी MH SET भरतीसाठी आपली या ठिकाणी ऑनलाईन बॅचसुद्धा मित्रांनो सुरू झालेली आहे, ज्या बॅचमध्ये तुमची पेपर 1 आणि पेपर 2ची सुद्धा तयारी या ठिकाणी आपण करणार आहे. त्यामुळे तुमचा पेपर 2 कोणता आहे हे मला कळण्यासाठी तुम्ही प्रत्येकाने कमेंट्स करायचं आहे किंवा मित्रांनो माझा हा नंबर आहे 8010457760, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला सेट भरती परीक्षेसाठी तुमचा पेपर कोणता आहे त्याचं काय काय तुम्हाला अवेलेबल करून देता येईल. कारण की मित्रांनो, विषय खूप आहेत, प्रत्येक पेपरचं जसं तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती देण्यात येईल तसंच पेपर 2साठी मार्गदर्शनसुद्धा तुम्हाला करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा, ही जी परीक्षा आहे ही परीक्षामध्ये फक्त 5 ते 6% विद्यार्थीच पास होतात. किती? याचा अर्थ 95% विद्यार्थी सिलेक्ट होत नाहीत, म्हणजे सॉरी पास होत नाहीत किंवा क्वालिफाय होत नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवायचं, तुमची गणना किंवा तुमची गणना ही तुम्हाला 5% किंवा 6% करायचं आहे, ना की 95%. मित्रांनो लक्षात ठेवा, एक वर्ष जर तुमचं वाया गेलं तर पुढच्या एका वर्षामध्ये येणाऱ्या जाहिरातींना असिस्टंट प्रोफेसरच्या तुम्ही अप्लाय करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला कितीमध्ये यायचं, पहिल्या 5 ते 6% यायचं आहे आणि एकाच प्रयत्नामध्ये पास व्हायचं आहे. त्यासाठी आपली बॅच या ठिकाणी तुम्हाला उपयुक्त आहे, पेपर 1 पेपर 2.
जवळपास आपले 5 ते 6 फॅकल्टी वेगवेगळ्या त्या ठिकाणी तुम्हाला काय शिकवण्यास रेडी आहेत. तर तुम्ही कॉल करायचा या नंबरला आणि ॲप्लिकेशनमध्ये जर जायचं तर OO Academy Pune नावाचं ॲप आहे, त्या ॲपवरमध्ये जाऊन तुमच्या स्क्रीनवर मी पट्टी दिलेली आहे, त्या ॲपवर जाऊन तुम्ही काय करू शकता, ॲप डाउनलोड करून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आपले लेक्चर्स असतात, टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला त्यात आहेत, नोट्ससुद्धा शॉर्ट्स आहेत की जेणेकरून तुम्हाला कमी वेळात जास्तीत जास्त तुम्ही ते माहिती बघू शकता. व्हिडिओ लाईव्ह असतात, रेकॉर्डेड पण आहेत आणि आयफोनवर सुद्धा ॲप आहे मित्रांनो आणि तुम्ही कम्प्युटरवर सुद्धा आपली वेबसाईटवर ओपन त्या ठिकाणी होतं आहे, त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण तारीख बघितलेली आहे पेपर 1 या परीक्षेमध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असे या ठिकाणी काय पेपरचं स्वरूप असतं. पेपर 1 आणि पेपर 2चं स्वरूप असतो. जो पेपर 1 असतो हा पेपर 1 असतो 100 गुणांचा असतो आणि पेपर 2 हा तुमचा 200 गुणाचा असतो. आणि या पेपर 1 साठी तुम्हाला जे प्रश्न असतात ते असतात प्रश्न 50 क्वेश्चन आणि पेपर 2 साठी तुम्हाला असतात 100 क्वेश्चन. किती? पेपर 1ला 50 प्रश्न, पेपर 2ला 100 प्रश्न. दोन्ही पेपर या ठिकाणी पेपर 1 सोडवण्यासाठी तुमच्याकडे फक्त 60 मिनिटं असतात. किती? 60 मिनिटं या ठिकाणी राहतात आणि पेपर 2 सोडवण्यासाठी तुमच्याकडे 120 मिनिटं राहतात. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी नियर अबाउट 60 मिनिटामध्ये पेपर 1 आणि 120 मिनिटामध्ये पेपर 2 सोडवायचं असतात. दोन्ही पेपर तुमचे लगातार होतात, लक्षात ठेवा. MPSC राज्यसेवेसारखं पहिला पेपर झाला की नंतर सुट्टी नंतर दुसरा असं नाही, त्यामध्ये फक्त अर्ध्या तासाचा गॅप असतो, कारण की पेपर 1चे जे तुमचे पेपर आहेत ते तुम्हाला जमा करण्यासाठी आणि नवीन पेपरची आन्सरशीट देण्यासाठी असतात. तर लक्षात ठेवा, पेपर 1 आणि पेपर 2 हे तुमचे एकाच दिवशी होतात, एकाच ठिकाणी होतात. आणि मित्रांनो, दोन्ही पेपर तुमचे लगातार असतात. साधारणतः तुमची 4 तास ही परीक्षा चालते, कारण की 10-20 मिनटं तुम्हाला अगोदर जायचं, दोन्ही पेपरच्या मध्ये अर्ध्या तासाचा गॅप असतो. तर ही परीक्षा तुमची 7 एप्रिल या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला 7 एप्रिलला तुम्हाला सेट पास होऊन या ठिकाणी प्रोफेसर बनायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पेपरचा पॅटर्न सांगितला. हा जो पेपर 1 असतो, पेपर 1 मध्ये एकूण तुम्हाला 10 टॉपिक असतात. किती असतात? पेपर 1 मध्ये तुम्हाला 10 टॉपिक असतात आणि पेपर 2 मध्ये सुद्धा तुम्हाला 10 टॉपिक या ठिकाणी असतात. तर पेपर 1चं म्हटलं तर या ठिकाणी पेपर 1 मध्ये रिसर्च मेथड आहे, रिसर्च ॲप्टिट्यूड आहे, नंतर तुमचं एन्व्हायरमेंट आहे, लोक पर्यावरण आहे, हायर एज्युकेशन्स आहे, डाटा इंटरप्रिटेशन आहे, असे एकूण 10 टॉपिक आहेत ज्यांचे मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही ते बघून घ्या. आणि पेपर 2 तुमचा जो या ठिकाणी PGला किंवा मास्टरला जो विषय तुमचा होता त्या मास्टरचे विषय या ठिकाणी तुमचे पेपर 2ला असतात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण या ठिकाणी बघितलं की पात्रता काय आहे. तर या ठिकाणी जी तुमची पेपर 2 साठी पात्रता जर म्हणसाल तर या ठिकाणी पात्रता जी आहे पेपर 2चं या ठिकाणी बघितलं, एका प्रश्नाला 2 मार्क्स आहेत. किती आहेत? एका प्रश्नाला 2 मार्क्स या ठिकाणी आहेत. टोटल तुमचा पेपरचा टाइम टेबल दिलेला आहे. तुम्हाला 4 प्रकारचे बुकलेट्स असतात आणि या ठिकाणी जर म्हणसाल तर तुम्हाला पेपर 1ला जर क्वालिफाय व्हायचं असेल, सॉरी हां आता मेन क्वालिफिकेशनच राहिलं, तर मित्रांनो या पेपरला जर तुम्हाला अर्ज करायचा असेल, फॉर्म भरायचा असेल सेट भरतीसाठी, तर तुम्ही कुठल्याही ग्रॅज्युएशनच्या PGच्या शेवटच्या वर्षाला असले तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. किती? PGच्या शेवटच्या वर्षाला किंवा PGच्या शेवटच्या 2 सेमिस्टरला जर तुम्ही असाल तर त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. जर तुमची PG 4 सेमिस्टरची असेल तर शेवटच्या 2 सेमिस्टरवाले फॉर्म भरू शकतात. जर तुमची PG 6 सेमिस्टरची असेल तरीसुद्धा शेवटच्या 2 सेमिस्टरवाले फॉर्म भरू शकतात. तुमचं PG 2 वर्षाचं असेल तर शेवटच्या वर्षी, तुमचं PG 3 वर्षाचं असेल तर शेवटच्या वर्ष, जर तुमचं PG 4 वर्षाचं असेल तर शेवटच्या, म्हणजे या ठिकाणी तुम्ही शेवटचे वर्ष किंवा शेवटच्या 2 सेमिस्टरला ॲपियर असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही कदाचित फेल झाले, यावर्षी तुम्ही PGला फेल झाले तरी काही प्रॉब्लेम नाही. 2 वर्षामध्ये सेट परीक्षा दिली त्या दिवसापासून 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला तुमचं PG complete करायचं असतं. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी तुमचं PG तुम्हाला काय करायचं आहे, कंप्लीट करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी ही परीक्षा देता येईल. दुसरी गोष्ट मित्रांनो, या ठिकाणी PGसाठी तुम्हाला क्रायटेरिया आहे, खुल्या गटासाठी कमीत कमी तुम्हाला 55% मार्क्स असणं आवश्यक आहे. किती? 55%पेक्षा जास्त मार्क असतील असेच लोक या परीक्षेला बसू शकतात, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे ते, आणि ज्यांचं शेवटचं वर्ष आहे, सॉरी ज्यांचं PG complete झालेलं आहे त्यांच्यासाठी. मात्र या ठिकाणी तुम्ही जर SC, ST, OBC, SBC कुठल्याही कास्टमध्ये जर असाल तर मात्र या ठिकाणी तुम्हाला 50%ची आवश्यकता आहे. किती? 50%ची आवश्यकता आहे. फक्त तुम्हाला NCL तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, म्हणजे काय, नॉन क्रिमिनल, आणि तुम्ही कास्टमध्ये असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म देतात. उदाहरणार्थ SC, ST यांना नॉन क्रिमिनलची गरज नाही, मात्र OBC, VJ, NTA, BC, D, SBC या सर्वांना 50% मार्क्स मिळवणं आवश्यक आहे. PWD, या ठिकाणी जे हँडिकॅप आहेत त्यांना त्या ठिकाणी 50% सुद्धा आवश्यक आहे. अनाथांना सुद्धा 50%चे रिझर्वेशन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुमचं क्वालिफिकेशन आपण बघितलं. आता मित्रांनो पेपर 1 तुमचा जो होता तो सुद्धा सांगितलं मी तुम्हाला, 50 प्रश्न 100 मार्क. तर मित्रांनो पेपर 1ला जर तुम्हाला 40% मार्क्स मिळाले तरच तुमचा पेपर 2 त्या ठिकाणी काय केला जातो, चेक केला जातो, अन्यथा तुमचा पेपर 2 चेक होत नाही. आणि मित्रांनो या ठिकाणी तुमचं मेरिट लिस्ट लागण्यासाठी किंवा तुमचं क्वालिफिकेशन मिळण्यासाठी तुम्हाला दोन्ही पेपरमध्ये मिनिमम 40% अबोव मार्क्स या ठिकाणी काय मिळणं आवश्यक आहे. तर मित्रांनो या परीक्षेमध्ये जर सिलेक्ट व्हायचं असेल तर मिनिमम 50 ते 60%पेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला आवश्यक आहे. किती? आतापर्यंत रेशो आहे तसं ते 6% त्या ठिकाणी विद्यार्थी घेतात, 5 ते 6%. मात्र सिलेक्शनचा जो आतापर्यंतचा रिझल्ट आपण बघितला तर मिनिमम 50-60%च्या वर ज्यांना मार्क्स या ठिकाणी परीक्षेत मिळतात त्यांचं ज्या ठिकाणी काय क्वालिफाय झालेलं आहे. मात्र 50-60%पेक्षा खाली जे असतील, आता कसं आहे ते कास्टवाले आणि बिगर कास्टवाले म्हणून ॲव्हरेज 60% अबोव जर तुम्हाला मार्क्स मिळाले तर समजून चला तुम्ही या ठिकाणी जे सेट परीक्षा आहे क्वालिफाय होऊ शकता, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी क्वालिफाय होणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला अवेलेबल केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी त्या ठिकाणी काय मार्क्स तुम्ही मिळवू शकता. तसंच जुन्या जेवढे प्रश्नपत्रिका आता झालेल्या आहेत ते सर्वसुद्धा या ठिकाणी आपण काय व्हिडिओच्या माध्यमातून रेकॉर्डेड तुम्हाला टाकलेले आहेत आणि बॅचमध्ये सुद्धा आपण घेणार आहेच, तर तुम्ही बॅचसुद्धा जॉईन करू शकता. आशा करतो मित्रांनो तुमच्या या ठिकाणी पेपर 1 पेपर 2च्या या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला एक थोडक्यामध्ये या ठिकाणी कळालेली आहे. तर आपली परीक्षा 7 एप्रिलला आहे, त्यामुळे आपल्याला आता ठिकाणी आता थांबायचं नाही, चांगलं अभ्यासाला लागायचं आहे, पेटून उठायचं आहे. बाकी काही मदत लागल्यास तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती मिळवू शकता. तसंच मित्रांनो, डबल अकॅडमी पुणे नावाचं जे ॲप आहे त्या ॲपवर सेट भरती परीक्षा म्हणून तुम्हाला बॅचेस दिसतील, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बॅचेस बघू शकता. काही जुन्या प्रश्नपत्रिकासुद्धा मी तिथं अपलोड करून टाकणार आहे. सर्व जुन्या प्रश्नपत्रिका त्या सेट भरती बॅचमध्ये फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही त्या डाउनलोड करू शकता, तेथे दिलेले आहे. तसंच @TeacherFactory म्हणून जेवढे सिलेबस आहेत ते सगळे सिलेबस किंवा इतर अपडेट्स मी Teacher Factory नावाचं टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी टाकणार आहे. तुम्ही टेलिग्रामला जाऊन सर्च करा, तिथे मी सर्व फाईल्स आणि अपडेट्स या परीक्षेशी संबंधित टाकत असतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमचे अजून काही प्रश्न असतील, नंबर दिलेला आहेच ऑलरेडी, तुम्ही त्या नंबरवर कॉल करू शकता. Thank you.